सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
जिल्ह्यातील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या कर्तव्यदक्षतेवर कुणीही चिखलफेक करू नये. आदर्श आचारसंहितेचा भंग केल्यास ठपका ठेवू नये. राजकीय पक्षात कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या परिवारातील सदस्यांमुळे कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्याच कार्यक्षमतेवर कोणी प्रश्न निर्माण करू नये, ज्यामुळे आमच्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचे मानसिक खच्चीकरण होणार नाही, त्यांची प्रतिमा खराब होणार नाही. या उदात्त दृष्टिकोनातून बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची बदली करावी किंवा निवडणूक प्रक्रिया संपेपर्यंत त्यांनी सुट्टीवर जावे, अशी मागणी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी सहा मार्चला केली आहे. जिल्हाधिकारी बुलढाणा, निवडणूक विभाग बुलढाणा यांच्यामार्फत भारतीय निवडणूक आयोग मुख्य आयुक्त राजीव कुमार, महाराष्ट्र निवडणूक आयोग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सदर निवेदन पाठवून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या बदलीची मागणी केली आहे. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण असलेली लोकसभा निवडणूक येणाऱ्या काळात होत आहे. लवकरच आचारसंहिता लागूही होईल. त्या पार्श्वभूमीवर आदर्श आचार आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला स्थानिक जिल्ह्यातील अधिकारी आणि तीन वर्ष पूर्ण झालेले सर्व अधिकारी यांची त्वरित बदली करावी, तर जिल्हा लगतच्या सीमेवर सुद्धा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची बदली होता कामा नये. निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेशाचे निर्देशाचे नियमानुसार त्वरित पालन करावे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय निवडणूक आयोग दिल्ली यांनी संपूर्ण राज्यांना स्थानिक रहिवासी असलेल्या I P S I S अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे निर्देश तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिलेले आहेत. त्यामध्ये कुठेही पळवाटा राहता काम नाही. स्थानिक जिल्ह्याच्या सीमेलागत सुद्धा कुठं बदली करता कामा नये एवढे स्पष्ट निर्देश आहेत. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातले कर्तव्यदक्ष अधिकारी नरवाडे साहेब जिल्हा परिषदचे शिव आहेत, त्यांचे वडील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत. असे असताना त्याचा प्रभाव स्थानिक मतदानावर पडू शकतो. देशातली सर्वात मोठी लोकशाहीची प्रक्रिया राबवणारी लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यावर यांच्या पदाचा आणि इथं स्थानिक रहिवासी असल्याचा कोणताही प्रभाव पडू नये यासाठी आम्ही भारतीय निवडणूक आयोग, महाराष्ट्र निवडणूक आयोग, मुख्यमंत्री यांच्याकडं त्यांची बदली करण्यात यावी ही एक संविधानिक मार्गी मागणी केलेली आहे. लवकरच त्यांची बदली होईल, अन्यथा आम्हाला नाईलाजास्तव आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल, जेणेकरून आमच्या जिल्ह्याचं नाव खराब होता कामा नये, आमच्या अधिकाऱ्याचं नाव खराब होता कामा नये, यासाठी आम्ही ही मागणी करत आहोत.